पोलीस स्टेशनला गेलं मराठी माणसाला इज्जत देत नाहीत, रेशनिंग ऑफिसला गेलं मराठी माणसाला इज्जत देत नाहीत, कस्टमला गेलं मराठी माणसाला इज्जत देत नाहीत, म्हाडाला गेलं मराठी माणसाला इज्जत देत नाहीत. परप्रांतीयच पुढे जातात, परप्रांतीयच पुढे सेटलमेंट तेच करतात. आजचे दलाल शंभर टक्के दलाल परप्रांतीय आहेत. मराठी माणसाचा एकाही कुठं हे कुठल्या ऑफिसला चालत नाही. मग गव्हर्नमेंटचा असल्या तरी चालत नाही, काय वजन आहे का बोलतात. परप्रांतीयाकडे लगेच काम होतं, रेश वजन टाकून त्यांच्याकडे ठरलेलंच आहे.
वजन टाकून देतात ते, कामं करून घेतात ते.
तुम्हाला साधा रेशनिंग कॉपीला फॉर्म मिळणार नाही भरायसाठी मराठी माणसाला, दलालाकडे गेलं की लगेच फॉर्म येतो.
पहिली गोष्ट आहे ना.
का होत असेल?
हां, आता मराठी माणसाचा कमजोरपणा आहे तो.
का होत असेल असं?
मराठी माणसाला नेतृत्व कुठं आहे आता? मराठी माणसाकडे सक्षम नेतृत्व कुठं आहे लढणारं? हे म्हणतात की आम्हाला मतं द्या, आमचा निवडून द्या.
थोडीफार वाढलेली आहे ताकद, कारण की त्यांची अशी म्हणणं आहे की त्यांना एक तर मराठी बोलता येत नाही आहे आणि त्यामुळे ते लोकं त्यांना समजत नाही आपण काय बोललेलो असं, म्हणून ते लोकं स्वतःहून सांगतात की तुम्ही मराठी बोला. पण एवढं नाही की त्यांना जर इथे आले तर त्यांना मराठी थोडंफार तरी यायलाच पाहिजे आणि त्यांनी लोकांवरती असं वर्चस्व दाखवायला नाही पाहिजे की तुम्ही हिंदीमध्ये बोला, आम्हाला मराठी येत नाही, असं माझी तरी प्रतिक्रिया आहे.